सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याचशाच ताईंचे मेसेजेस आले, कमेंट आल्या की शीतलताई, कोणते साहित्याचा व्हिडिओ आला नाही आहे 8 दिवसापासून, काय झाले? मी जर प्रत्येक साहित्याचा व्हिडिओ बनवते तर काय होतं की तुमच्या सर्वांचे मेसेज येतात, तुम्हा सर्वांना रिप्लाय करणं शक्य होत नाही. त्यामुळं आपली वेबसाईट जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत व्हिडिओ कोणत्याही सामानाचा आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार नाही. जे व्हिडिओ आहेत ते जुनेच आहेत, कारण काय होतं की मी व्हिडिओ बनवणार आणि तुमच्या सर्वांच्या ऑर्डर येणार, तुमच्या सर्वांची इन्क्वायरी चालू होणार आणि तुमच्या सर्वांना रिप्लाय जाणार नाही. ह्या गोष्टीचं जास्त वाईट वाटतं आणि तुम्ही सर्वजण खूप प्रेमाने आपुलकीने वाट बघता की कधीतरी ताई रिप्लाय करतील किंवा आम्हाला सुद्धा पूजा साहित्य खरेदी करता येईल. आता जे जुने आमचे जे काही आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत, जसे की स्वामी लाईफ शीतल चॅनलचे जे फॅमिली आहे, फॅमिली मेंबर जे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे की कामाचा लोड किती आहे, पण जे नवीन आहेत त्यांचा गैरसमज होतोय. त्यामुळे व्हिडिओ सध्या मी थांबवलेले आहेत, कोणत्याही साहित्याचा व्हिडिओ बनवला गेला नाहीये. कारण काय होतं, तुम्ही परवा लाईव्ह परवाचा चेक करा, ज्या दिवशी आपली वेबसाईट आपण लाईव्ह आणली, तुमच्या सर्वांना सरप्राईज दिलं स्वामींच्या प्रकट दिना दिवशी, तर तुम्ही तो लाईव्ह सुद्धा बघू शकता. आणि स्वामींच्या प्रकट दिवशी मी सर्वांना सांगितलं होतं दुपारी 3 नंतर बुकिंग चालू होईल. जे काही ऑफरमध्ये धनलक्ष्मी कुंचन होते तर त्यांचं बुकिंग जवळपास ज्या ताई आहेत त्या ताईंचे 300 धनलक्ष्मी कुंचनचे ऑफरचे बुकिंग झालेले आहेत. त्यामुळे ऑफर फक्त प्रकट दिन दिवशीच होती, दुपारी 3 नंतर 6 पर्यंत. तेवढ्या वेळात ज्यांनी ज्यांनी पेमेंट करून बुकिंग केलं त्यांचं बुकिंग झालंय, ज्यांनी नाही बुकिंग केलं त्यांचे ऑफरमधले आताचे कुंचन सध्या नाही आहेत, कारण आपण डिस्काउंट ठेवला होता धनलक्ष्मी कुंचनवरती प्रकट दिन दिवशी स्पेशल. तर ज्यांना समजलं त्यांनी दुपारी 3 नंतर पेमेंट करून बुकिंग करून टाकलेलं आहे. तर आता बघा नवीन बुकिंग चालू आहे आपल्याकडे, तर प्रत्येकाला रिप्लाय मिळेल, प्रत्येकाला रिप्लाय मिळेल. फक्त आपली वेबसाईट रेडी व्हायची वाट मी बघते. आपली वेबसाईट जी आहे swamimurtiart.com ती पूर्ण रेडी झाली की तुम्हाला समजेल बुकिंग कसं करायचं, काय करायचं. कारण काय होतंय, एवढ्या सगळ्यांना रिप्लाय करणं शक्य होत नाही, कारण एक व्यक्ती 100 लोकांना रिप्लाय करू शकते. आम्ही सकाळी पहाटे 4-4 पर्यंत जागून रिप्लाय केले. तुमचं अगदी 1 वाजता बुकिंग घेतले, पहाटे 3 वाजता घेतले, 2 वाजता घेतले आणि 4 वाजता सुद्धा तुमचं सर्वांचं बुकिंग घेतलेलं आहे. तर बघा ही प्राजक्ता आहे, ये इकडं. प्राजक्ताला बोलता येत नाही, म्हणून श्री स्वामी समर्थ. खाली वाग, बोलता पण येत नाही, ऐकता पण येत नाही, पण काम चांगलं करते बरं का, हुशार आहे, इंग्लिश चांगलं वाचते, लिहिते, आपलं सिस्टमवरती कॉम्प्युटरवरती काम करते. म्हणजे कसं असतं बघा ना, तुम्ही विचार करता तुमचं दुःख आहे तुमच्या आयुष्यामध्ये, काय लिहायचंय एकच मिनिट, तुमच्या आयुष्यामध्ये खूप संकट आहेत, प्रॉब्लेम आहे, तुम्ही सर्वजण सांगता, पण विचार करा शिक्षण झालंय, सगळं काय आहे, पण बोलता येत नाही, ऐकता येत नाही, म्हणजे ती सुद्धा जगते आज आयुष्य. तर देवाने बघा आपल्याला चांगलं आयुष्य दिलंय आणि ते आयुष्य तुम्ही सुखी समाधानी जगा, जास्त अपेक्षा करू नका. जे आपल्या देवाने जे दिलंय त्याच्यामध्ये खुश राहायला शिका. हे बघ श्रीयंत्र बिग मोठा, श्री यंत्र काय? श्री यंत्र, श्रीयंत्र मोठा. तर हा सर्वात मोठा श्रीयंत्र साचा आहे. बऱ्याच ताईंना हवा होता, तर हा मोठा श्रीयंत्र साचा आहे. आणि एक कमळदल, हा कमळदल आहे.
कपडा तर
कमल दल, दल.
दळ लिहिलंय ना ते वाचते ते.
लिहिलं का?
हा, हे येते वाचता, लिहिते.
प्राजक्ता?
हा धरा.
त्यांनी तो राम प्रसन्न म्हणून घेतलाय, ते सांगा मग.
बरं ठीक आहे. तर हां, तर असं बघा, हे असं म्हणजे कसं असतं माहिती आहे का, स्वामींची इच्छा, स्वामींचं हे सगळं आहे. मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगते, निमित्त मात्र आम्ही आहोत. कारण कसं असतं, आमचं कोणाचंच हे फील्ड नाही आहे, तरीसुद्धा हे कार्य स्वामींनी आम्हाला दिलंय आणि ते सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे मनापासून करण्याचा प्रयत्न करतोय. तुमचा सर्वांचा सपोर्ट साथ आहे आणि स्वामींची कृपा आहे, आशीर्वाद आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. तसंच बघा, एक नवीन काकू सुद्धा आज स्वामी मूर्ती आर्टला जॉईन झालेत, म्हणजे स्वामींची इच्छा म्हणून ते आलेले आहेत. तर काकूंचे काका आणि काकू हे दोघंच राहतात त्यांच्या फॅमिलीमध्ये, त्यांना मुलं नाही आहेत. खूप छान सेवा करतात. आज त्यांनी बघा आलेल्या सगळ्यात अगोदर माता लक्ष्मीची पूजा केली, त्यांना दिवा लावला, अगरबत्ती लावली, म्हणजे आध्यात्मिक आहेत. आणि माझा पहिला नियम असतो, जे स्वामी मूर्ती आर्टला जे जॉईन होतात पॅकिंगच्या कामासाठी, कुरिअरच्या, डिस्पॅचिंगच्या, की नॉनव्हेज खाणारा जो वर्ग आहे तो आम्ही आमच्या कार्यामध्ये घेत नाही. कारण कसं असतं, जी अगरबत्ती, जी स्वामींची मूर्ती आपल्याकडून तुम्ही ज्या वस्तू घेता त्या अगदी देवघरामध्ये जातात, त्यामुळं हे पावित्र्य मला पाळावं लागतं. बऱ्याचशाच ताई म्हणतात की देव असं म्हणत नाही, आत्मा मारा आणि धर्म करा, देव करा, असं काही नाहीये. कोणत्याही ग्रंथात, कोणत्याही गुरुचरित्रात कुठेही मांसाहाराचा उल्लेख केलेला नाहीये. जो सात्विक भावेने सेवा श्रद्धेने करतो त्याची सेवा देव नक्की स्वीकारतो. कारण कसं असतं, दुसऱ्याचा जीव मारून खाणं हे सुद्धा एक प्रकारचं पाप आहे. आता बरेच वर्ग म्हणतात की ज्या दिवशी खाणार त्या दिवशी सेवा करायची नाही, पूजा करायची नाही, असे प्रत्येकजण म्हणतात. प्रत्येकाचं वैयक्तिक मत असतं, प्रत्येकजण ज्या ज्या त्याला ज्या पटतात त्या गोष्टी तो फॉलो करू शकतो. पण चांगल्या गोष्टी सांगायला कधी लाजायचं नाही, चांगला मार्ग शिकवायला कधी घाबरायचं नाही, कधी डगमगायचं नाही. आपण योग्य आहोत ना, आपण बरोबर आहोत ना, तर कोणत्या गोष्टीमध्ये आपण घाबरायचं नाही. पण मला एकच वाटतं की ज्याला कसं असतं माहितीये का, जास्त एखादा व्यक्ती अध्यात्म करू लागला, जसं की बघा मी आज एक छोटीशी एका ताईंची रील्स टाकले, त्यांचे विचार मी मांडले, म्हणजे ते रील्स बनवले, आपल्याकडनं स्वामींची मूर्ती, वस्त्र घेतले, खूप सामान घेतलं आणि ताईंनी बघा आगमन छान केले, तो व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर कसं असतं माहितीये का, जास्त माणूस अध्यात्माकडे वळायला लागला तर समजायचं की त्या देवाने आपला स्वीकार त्यांच्या सेवेसाठी केलाय किंवा त्यांची इच्छा होती म्हणून आपल्याकडे ही सेवा घडते. आणि आपली इच्छा असून फायदा नसतो, कारण भगवंताची इच्छा असावी लागते आपल्याकडून सेवा करून घेण्यासाठी.
त्याचबरोबर बघा, जर देवाने खरंच मनापासून आपल्याला स्वीकार केलं, मांसाहार काय तुम्ही काही खात असा, धूम्रपान, मद्यपान, ते ॲटोमॅटिक हळूहळू कमी होतं. का तर त्या भगवंताला तुमच्या हातून चांगला कर्म करून घ्यायचा आहे. तुम्ही एवढी छान सेवा करताय तर मग नको त्या गोष्टीचं पाप करून आपण आपला कर्म किंवा आपले ग्रह किंवा आपल्या काही गोष्टी आपण दूषित करतो आणि मांसाहार केल्याने आपले ग्रह दूषित होतात बरं का. तुमच्या आयुष्यामध्ये शनीची पीडा आहे, तुमच्या आयुष्यामध्ये कुठलंही काम मार्गी लागत नाहीये, तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडीअडचणी येतात, सतत आजारपण येतं, तुमच्या आयुष्यामध्ये सतत काही ना काहीतरी प्रॉब्लेम, संकट येत असतात. तर अशा वेळेस समजा की तुम्ही स्वतःहून तुमचं ग्रहमान दूषित करत चाललाय मांसाहार करून, त्यावेळेस तुम्ही बंद करा. जसं की शनीची पीडा असेल तरी सुद्धा नॉनव्हेज खाऊ नका, कारण शनी भगवान हे कर्माचे देवता आहेत. तर तुमचं कर्म चांगलं असेल तर शनीची पीडा हळूहळू कमी होते आणि शनी देवताचा कोप असतो तो सुद्धा कमी होतो. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी नक्की फॉलो करा. कारण कसं असतं, मांसाहार खाल्ला तरच आपल्या शरीराला प्रोटीन मिळतं, बऱ्याच गोष्टी मिळतात, असं काही नाही. व्हेजमध्ये सुद्धा भरपूर काही गोष्टी चांगल्या आहेत आणि आपलं मानवी शरीर हे व्हेज खाण्यासाठी बनलंय. आता कालच मला एक कमेंट आली खूप मोठी की आधी मानव म्हणजे अश्मयुगामध्ये नाही का मांसाहार भाजूनच खायचे ते लोक जंगलात. ते लोक कंदमुळं पण खात होती, फळं पण खात होती, कारण त्यावेळी खाण्यासारखं काही नव्हतंच या पृथ्वीवरती. पण आज भरपूर काही खाण्यासारखं आहे, जसं की फळं आहेत, व्हेज भाज्या मिळतात, ड्रायफ्रूट मिळतात, म्हणजे खाण्यासारखं आपल्या मानवी शरीराला भरपूर काय आहे. ते तुम्ही तो आहार खा, त्यातून सुद्धा तुम्हाला प्रोटीन किंवा चांगल्या गोष्टी मिळण्यासाठी मदत होते. तर कसं असतं, फक्त एक्सक्युजेस किंवा कारणं देणं हे फक्त आपलं निमित्त आहे की मी ते खाल्लंच पाहिजे, मी ते खाल्लं तरच मला बरं वाटणार. हे आपल्या मनाचे ग्रह आहेत आणि प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे कोणी काय खावं आणि कोणी काय नाही खावं. पण जे मला चांगलं वाटतं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. त्यातून तुमचं सुद्धा कल्याण होईल, तुम्ही सुद्धा सात्विक बनाल किंवा तुमचा सुद्धा आत्मा शुद्ध होईल. तर आज सगळ्यांना गजरे दिलेले आहेत बघा. आज माता लक्ष्मीचा वार आहे, शुक्रवार. जसं की प्राजक्तानी घातलंय, आमच्या नवीन काकूनी घातलंय, आता अजून नवीन एक काकू आले आहेत, त्यांचा सुद्धा तुमच्याशी ओळख करून देते. कारण तुम्ही सर्व वंदना काकूबद्दल बोलताना की वंदना काकूनी छान सेवा करते, कारण वंदना काकूला खूप सगळे लोक ओळखतात, कारण त्या अगोदर शाळेमध्ये टीचर होतात. आता मनीषा काकूला कोणी ओळखत नाही का हो मनीषा काकू? सारखे म्हणतात की वंदना मॅडमना आम्ही ओळखतो. बऱ्याचशाच कमेंट येतात की मॅडम चांगलं कार्य करताय, मॅडमना तुमच्या चॅनलवरती बघून आम्हाला आनंद झाला. बरेचसेच आहेत की ज्या आता त्या चिंचवडचे का कोणत्या शाळेमध्ये होता काकू तुम्ही?
स्टेपिंग स्टोनला.
स्टेपिंग स्टोनला त्या होत्या. स्टेपिंग स्टोनला माझा मुलगा पण होता काकू.
हो का?
नर्सरी, UKG, LKG.
कुठे, इकडे की
पुलावरती, नदीवरती अगोदर शाळा होती ना चिंचवडच्या.
हा, तिकडे नाही, मी इथे होते.
इथं आलं गावडेला.
राजपार्कला, राजपार्कच्या बाजूला होती ना.
Stepping stone.
Nursery होती.
पण आता ते तिकडे गेले. मग स्टेपिंग स्टोन म्हणून CBC board आहे, तिथं माझा मुलगा शिकत होता.
आता तिकडे गेली.
तर त्या शाळेमध्ये ह्या काकू शिकवायला होत्या आणि खरंच खूप म्हणजे स्वामीने अशी लोकं पाठवली की जे त्यांचे सेवेशी रिलेटेड आहेत, जे ज्यांना काम आणि खरंच हे प्रामाणिकपणे मनापासून काम करतात. जरी कुरिअरमध्ये एका दोन गोष्ट जर मिसिंग असेल, बऱ्याचशाच ताई म्हणतात की ताई आम्ही एक गोष्ट मागवली ती आलीच नाही किंवा मिसिंग झाली, तर अशा वेळी काय करायचं, व्हिडिओ बनवायचा. तुमचा प्रत्येक कुरिअर ओपनिंगचा व्हिडिओ असल्याशिवाय नेक्स्ट ऑर्डरमध्ये तुम्हाला ती वस्तू मिळत नाही. कारण काय होतं, खूप लोक प्रामाणिक पण आहेत आणि खूप लोक उद्धट आहेत बरं का. वस्तू मिळतात पण मिळाल्याच नाही. आणि त्यानंतर कसं असतं, हे आध्यात्मिक कार्य आहे, तुम्ही सेवेच्या वस्तू घेताय आमच्याकडून, तुमच्या मनामध्ये प्रामाणिकपणा असायला पाहिजे. काही काही ताईंनी बघा, आता एक ताई तुम्हाला वाकडचं सांगितलं, त्याला डबल कुरिअर पोचलं, म्हणजे एकच कुरिअर त्याला दोनदा मिळालं. तर त्या ताईंनी बघा खूप प्रामाणिकपणे ते कुरिअर आम्हाला रिटर्न केलं. म्हणजे त्यांचा तो प्रामाणिकपणा, त्या वाकडचे आहेत. कारण त्या कसं असतं, शेवटी कर्म देवाला माहिती असतं. तर प्रत्येक तुम्हाला कुरिअर जेव्हा आमचं मिळतं त्यावेळी प्रत्येक कुरिअरचा ओपनिंगचा व्हिडिओ असायलाच पाहिजे. आता एका ताईंचा अनुभव सांगतो, खूप त्या उद्धट आमच्या स्टाफशी बोलले, अभिषेकशी बरं का. तर त्यांनी एक सरस्वती पाटी ऑर्डर केली, त्यांनी बरंचसं सामान होतं, पण आमच्या स्टाफकडून कसं आहे, प्रकट त्यांच्या घाईमध्ये सरस्वती पाटी आणि अजून एक दोनच वस्तू गेल्या, बाकीच्या वस्तू गेल्याच नाही. तर त्या म्हणल्या की तुमची काय ती पाटी फिटी आहे ती घेऊन जा. आता माता सरस्वती बोलण्याची पद्धत सुद्धा असते. तुमची वारंवार एखादा व्यक्ती माफी मागतोय तर तुम्ही असं बोलायला नाही पाहिजे ना, मला काही नाही पाहिजे तुमचं कुरिअर. तुम्ही सांगा, मुंबईला जाऊन माणूस कुरिअर परत घेऊन येणार आहे का? म्हणजे काही लोक अशी पण आहेत की ते समजून घेत नाहीत, पण असा नका विचार करू तुम्ही अध्यात्म. आणि आम्ही नाही म्हणतो का, आम्ही कधी कधी जर तुम्ही जर खूपच त्रास झाला तर आम्ही काय करतो, आमच्याकडे जर सामान तुम्हाला नाही मिळालं तर आम्ही तुमची पूर्ण अमाऊंट जी असते ती रिफंड करतो. जसं की तुम्ही 1800 रुपये सामान घेतलं, 200 रुपयाचं पोचलं, बाकीचं कुरिअरमध्ये आलंच नाही. कधी कधी असं होतं, कारण कामाचा लोड खूप होता, अशा वेळी खूपच त्रास द्यायला लागलं समोरच्या, तर आम्ही डायरेक्ट त्यांचे पैसे रिटर्न करतो जे काही आमच्याकडे असतात, किंवा नेक्स्ट ऑर्डर आम्ही पाठवत असतो. मग तुम्ही सुद्धा समजून घ्या, समोरच्याशी बोलताना थोडासा विचार करत जा, कारण ते कामाला आहेत म्हणून तुम्ही त्यांच्याशी कसंही नाही बोलू शकत. आरडून ओरडून बोलतात, त्यांना भलं बुरं वाईट बोलतात, असं नका करत जाऊ. कारण कसं असतं, समोरच्याचं मन दुखवलं जातं. तुम्हाला तो म्हणतोय ना की तुमची चुकून त्या वस्तू राहिल्यात, मी नंतर ऑर्डरमध्ये ताई पाठवतोय, किंवा तुम्हाला पुन्हा मी ऑर्डर पाठवून देतो, किंवा ठीक आहे तुमच्याकडे पाटी पोचले, अजून काही साहित्य पोचलं, जर तुमची बाकीची अमाऊंट काही राहते तर तुम्हाला लगेच रिफंड करतो. नाही नाही मी बाहेरच्या देशातच चालली आहे, मला वेळ नाही, तुमची पाटी फिटी काही ते रिटर्न घेऊ. आणि बोलायची पद्धत भाषा असते. कारण कसं असतं माहिती आहे का, तुम्ही जर अध्यात्मक काम करता तर तुम्ही दुसऱ्याशी बोलताना सुद्धा नीट बोललं पाहिजे. म्हणजे असाही वर्ग भरपूर भेटतो. काही काही लेडीज विनाकारण टाइमपास करतात. आता एक एक लेडीज बघा 6-6 महिन्यापासून चॅटिंग करतात, एकही वस्तू खरेदी करत नाही आणि कमेंट करता व्हिडिओ जाऊन की तुम्ही रिप्लाय करत नाही. म्हणजे तुम्ही व्हॉट्सअप रोज येणार, सकाळी प्रत्येक गोष्टीची प्राइस विचारणार, दुपारी विचारणार, संध्याकाळी विचारणार, म्हणजे तुमच्यासाठी सिस्टमवरती माणूस बसलेला असतो का? म्हणजे घेत तर काहीच नाहीत. अशा भरपूर वर्ग आहे बरं का, काहीच घेत नाही, फक्त रोज उठले की त्यांचं एक काम असतं की विनाकारण एखाद्याला मेसेज, एक मेसेज नसतो, जवळपास एक 50 वस्तूंची प्राइस, त्याचे डिटेल्स घ्यायच्या आणि परत म्हणायचं पैसे आल्यावर घेतो. ठीक आहे, आज तो पैसेच प्रॉब्लेम, पण असं 6-6 महिन्यापासून जर करत असाल तर समोरचा व्यक्ती किती समजून घेईल तुम्हाला. मग डायरेक्ट असे नंबर ब्लॉक केले जातात, कारण कसं असतं की सिस्टमवरती चाललेलं असतं काम. आणि अशा लेडीज आहेत, एक तर त्या एक दीड वर्षापासून आपल्याला 1-1.5 वर्षापासून तिचा मेसेज आहे बघा, तिचे मी 4 आम्ही नंबर ब्लॉक केले तरी 5व्या नंबरवरून कॉल करणार, मेसेज करणार, म्हणजे कंटिन्यू त्रास देण्याचं काम लेडीज काही काही करतात. त्यावेळी तुमचे नंबर ब्लॉक केले जातात आणि म्हणतात की कमेंट करतात युट्यूबला की नंबर ब्लॉक केला ऑर्डर कसं करणार. पण तुम्हाला ब्लॉक केलं ह्याचा अर्थ काहीतरी कारण असेल ना त्याच्या पाठीमागं. प्रत्येक गोष्टीची प्राइस डिटेल्स घेणार, प्रत्येक गोष्टीसाठी टाइमपास करणार, सकाळ दुपार संध्याकाळ रात्री 12 सुद्धा मेसेज करणार, व्हिडिओ नवीन बनला की ह्याची प्राइस किती, हे कितीला आहे, शिपिंग किती आहे. मग कसं होतं की समोरचाही व्यक्ती वैतागतो तुम्हाला वारंवार त्या गोष्टी सांगून. त्यामुळे हे मी वेबसाईट लॉन्च केली आता, का तर तुम्हाला प्राइस त्याच्या माहिती व्हावी, तुम्हाला मेसेज करायची गरज नाही, तुम्ही इन्स्टंट बुकिंग करू शकता, तुम्हाला कॉल करायची गरज नाही.
कुठे लावते तू? इकडे ना लावायचं.
त्यामुळे वेबसाईट आपली लवकरच येत आहे. आता लाईव्ह आले, थोडंसं काम बाकी राहिले, तर ते बाकी झालं की तुम्हाला वेबसाईटवरून अगदी इझी सोप्या पद्धतीने बुकिंग करता येईल.
हे बघ, इथे प्राइस आहे ना. पुणे पुणे पुणे.
तर आपल्याकडे अजून एक काकू नवीन कामाला आले, त्यांची पण तुम्हाला मी ओळख करून देते.
काय इथे? पुणे इथे लावायचं. हा,
काकू ते सगळे स्टिकर निघलेत बरं का लावलेले, पूजानी चेक केलं, स्टिकर नीट लागले जात नाही, इकडे आहेत ते.
कुठे तिकडे आहेत का?
तर बघा हे आमची अशी टीम आहे स्वामी सेवेची आणि आम्ही कोणालाही कामाला घेत नाही, स्वामींची इच्छा असेल तोच आपल्याकडे कामाला येतो आणि स्वामींचं कार्य हे यांच्याकडून घडतंय.
ऐकलं का? इथे लावायचं. हा ऍड्रेस गेला पाहिजे.
तुम्ही सुद्धा बघा, जे काही म्हणजे कसं असतं माहितीये का, निमित्त मात्र आपण असतो. काही लोकांना स्वामींनी रोजगार निर्मिती केली, तुम्ही या ज्या गोष्टी घेता त्याच्यामुळे भरपूर अशा लोकांचं घर चालतं. काही लोकांना आपण मदत करू शकतो, जसं की अनाथ आश्रम, वृद्धाश्रम ह्या लोकांना सुद्धा आपल्याकडून अन्नदान वगैरे आपण करतो. तर परवाच बघा तुम्हाला ज्या काकूंबद्दल बोललो ते आमच्या मनीषा काकू आणि वंदना काकू आहेत, त्यांनी काहीच नाही घेतलं. म्हणजे त्यांची इच्छा काय आहे की आपल्याला मिळतंय तर ज्यांना मिळत नाही त्यांच्यापर्यंत त्या गोष्टी पोचल्या पाहिजे. म्हणजे अशा विचारांची कमी लोक असतात. आणि कसं असतं, आपण सुद्धा दुसऱ्यांचा विचार करतो, त्यासाठी आपलं मन सुद्धा मोठं असावं लागतं. ही प्राजक्ता आहे बघा. हा, श्री स्वामी समर्थ म्हण. हास की शिकलेले बघा, बोलता येत नाही, ऐकत नाही. वंदना काकूकडे कॉन्ट्रॅक्ट दिले, 12वी शिकली.
बारावी शिकली आहे.
काकू तुम्ही काय सांगाल, अनाथाश्रम वृद्धाश्रम मदत करायला पाहिजे का?
करायला पाहिजे नक्कीच.
तुम्ही परवा काय सांगितलं?
ताई मला पण देत होत्या गहू वगैरे, पण मी म्हटलं अनाथ ज्यांना मिळत नाही त्यांना मिळालं पाहिजे. आम्ही खाऊन पिऊन सुखी आहोत, पण सगळं दिलंय आम्हाला स्वामींनी.
स्वामींनी सगळं दिले,
ज्यांना मिळत नाही त्यांना द्या तुम्ही.
पण प्रत्येकाने करायला पाहिजे ना अन्नदान,
हे प्रत्येकाने केलं पाहिजे.
कारण आहेत ना, तुम्ही बघताय अनाथ आश्रम वृद्धाश्रम, त्यांना गरज आहे,
भरपूर आहेत सगळ्यांना गरज, ज्यांना ज्यांना गरज आहे तिथे पोचलं पाहिजे आणि स्वामी तिथे पोचवतात.
पोचवतातच. मग तुमचे गहू, तुमच्या वाटणीची मिठाई ती पोचली पोचली
हो, पोचली स्वामींनी ज्यांना गरज आहे तिथे नेऊन पोचवलेली आहे.
पोचवली.
तरी प्राजक्ता आहे बघा, हिला पॅकिंग जमतं, पण काही गोष्टी तुम्ही समजून घ्या, नवीन आहे, बोला येत नाही, ऐका येत नाही.
बोलायला येत नाही पण लिहिता येत आहे, 12वी झाली आहे, वाचता येत आहे, कॉम्प्युटर येत आहे.
हां, वाचता येतं, टायपिंग नाही पाठव.
काकू तुम्हाला बोलवायला आतमध्ये.
तर हे असं काम आहे. नवीन काकूंची पण ओळख करून देते तुम्हाला थोडक्यात. काकू आहेत तिथं काम बसल्यात करत, ह्या नवीन आल्यात, ह्या सुद्धा स्वामींचे सेवेकरी आहेत. का हो काकू?
श्री स्वामी समर्थ.
कागद हात खाली ठेवा. गजरा लावला की नाही?
लावला ना.
लावला. आज मंगळवार काय शुक्रवार आहे, त्यांनी छान पूजा केली लक्ष्मीची. आता ह्यांची ओळख मी नंतर करून देते. ह्या सध्या बॉक्स नीट करायचं काम करतात. का हो काकू?
हो,
हां. थंडी वाजते का तुला?
थंडी नाही वाजत, तिथं पसारा झालता ना, ते आवरावरी करून घेतली सगळं.
बघा ही पूजा आहे बघा, आमची पूजा. हिच्याकडे सगळं कॉन्ट्रॅक्ट आहे, सगळं पूजा बघती, मॅनेजर आहे पूजा. स्वामी कसे पोचले? आगमन कसं झालंय?
छान झालं, खूप भारी वाटलं बघून सुद्धा.
भारी वाट बघितलं ना कसे स्वामी राजमाते ताईच्या घरी झालेत.
आणि हो बघितलं. हो गेले ना, बघितलं त्यांनी पण खूप आणि स्वागत केलं.
आणि पूजाला खूप कमेंट केल्या, छान स्वागत केलं ना.
हम्म.
बघा आमची पूजा नाही का कुठं काही, म्हणजे ती खरं स्वतःच्या घरासारखं काम करते बरं का, प्रामाणिक. कुठं काही कचरा घाण वगैरे अजिबात पडू देत नाही. का ग पूजा? आणि आमच्या काकू कसं आहे काकू आपलं काम
खूप छान आहे, मला आवडलं, मन प्रसन्न झालं इथं आल्यावर.
स्वामींचं बघून?
माझे स्वामी भेटले इथं.
हा, तुम्हाला स्वामी म्हणले ना स्वप्नात काय बोलले होते?
स्वप्नात म्हणले मी येणार आहे, पण मलाच इथं आणलं त्यांनी.
<laughs>
म्हणत होते की अगं तुला तर गुरुमंत्र मी दिलाय, मी ज्ञानेश्वर महाराज माऊलींचं जास्त करते ना, तर स्वामी म्हणाले अगं मी तर तुला मागच्या जन्मी जन्मोजन्मी मी तुला गुरुमंत्र दिलाय.
हम्म हम्म
मला सारखं असं वाटायचं की का बरं असं असेल, पण मला ते भेटले.
इथं भेटले.
हो, इथं भेटले.
मग काकू म्हणल्या रोज मी आले की स्वामींची छान रांगोळी काढत जाईल पूजा.
रांगोळी पूजा सगळं करीन, या पूजेलाही करू दे, मीही करीन.
आणि त्यांना श्रीसुक्त वगैरे येतं बरं का काकू,
श्री सुक्त, लक्ष्मी सुक्त, देवी सुक्त, सगळं सगळं येतं.
त्यामुळे पूजा ह्यांच्या हातून पण होईल.
जे संपूर्ण अथर्व शीर्ष, चौथावा अध्याय गुरुचरित्रातला, सगळं तोंडपाठ आहे.
काकू पत्रिका वगैरे पण बघतात, आध्यात्मिकच आहेत, म्हणजे स्वामींची इच्छा आहे तेच आपल्या इथं येतात.
पत्रिका पाहते, सगळं सगळं अध्यात्म कंटिन्यू. सहाव्या वेळा ज्ञानेश्वरी वाचन आणि चिंतन चालू आहे कंटिन्यू.
चालू आहे तुमचं,
आता इथून गेल्यावर
स्वामींची इच्छा आहे म्हणून तुम्ही आल्या.
गुरुचरित्र सगळं माझ्या.
वंदना काकू कुठे आहे सांगा, सगळे विचारतात वंदना काकू व्हिडिओमध्ये दिसत नाही.
वंदना काकू गावाला गेले आहेत, त्या सोमवारी येणार आहेत.
हां, त्यांना सगळे आम्ही वंदना काकू दिसत नाही, दिसत नाही.
त्या पण प्रगट दिनला गेले आहेत गावाला. हा, त्या आता सोमवारी येतील.
हे बघा, ह्या पण टीचर आहे स्टेपिंग स्टोनच्या.
हो.
ही टाटा मोटर्सला होती प्राजक्ता.
विश्वास ठेवा, सर्वांना पूजा साहित्य घरपोच मिळणार आहे. आमची टीम प्रयत्न करते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. ही सगळी आमची फॅमिली मेंबर आहे का हो काकू?
हो.
आम्ही जेवण एकत्र करतो, पूजा छान छान आमचे स्वयंपाक करते, आम्ही छान जेवण करतो एकत्र.
हो.
आणि कसं घरच्यासारखं एक रिलेशन झाले बरं का. कामापेक्षा आनंद काय आहे की आम्ही सगळे एकत्र राहतो आणि आम्ही सगळे एकत्र काम करतो, एकत्र जेवण करतो.
आनंद काय.
स्वामींची इच्छा म्हणून सगळे जमा झालेत, पण अजून पण खूप छान करायचं आहे. तुमची साथ आणि सपोर्ट असाच कायम राहू दे आणि स्वामींचे आशीर्वाद आणि कृपा आहे म्हणून सगळे आम्ही एकत्र आलेलो आहोत. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. फक्त वेबसाईट लॉन्च होईपर्यंतची वाट बघा.
श्री स्वामी समर्थ. वेबसाईट लवकरच चालू होणार आहे, तेव्हा तुम्ही.
आपण व्हिडिओ का करत नाही? रिप्लाय खूप आहे. हे काकूच बघा, स्वतः ऑर्डर म्हणजे ह्या लॅपटॉपवरून देतात सगळ्यांना. किती ऑर्डर आहेत, मेसेज रोज असतात,
हो. तरी दर ह्याला आम्ही 30 एक ऑर्डर होतात आमचे.
तरी पण अजून पेंडिंग आहेच बऱ्याचशांचं.
तरी पेंडिंग आहेतच अजून. तरी आम्ही लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करतच आहोत.
आणि बघा तरी दोन नाही आहेत त्याच्यातल्या काकू, त्यामुळे थोड्याशा ऑर्डर पॅक होत नाही.
हां.
तरी आज नवीन काकूला, कारण ह्या दोघींना एवढं कुरिअर जमत नाही पॅकिंग. म्हणजे कसं ह्या दोघी एका वेळेस 30च करू शकतात. आता काकू होत्या, त्या दुसऱ्या होत्या, तर दिवसाला 60-70 होत होते, पण ह्या दोघी आता आहेत. तर आता एक काकू आल्या. आता ही पूजा काय आमची, ही स्वामींची सेवा करते, स्वामींचा नैवेद्य. हो बघा बघा किती घाम आलाय. पूजाताई पूजाताई
ते सगळं पेटवलं ना झाड.
स्वामींचा नैवेद्य असतो हिच्याकडं, पूजाकडं आमच्या. स्वामींचं सगळं ही करते आपल्या, म्हणजे नाही का का ग, हिच्या नाव सगळं करून दिले, किचन,
हो, करते ना.
ॲड्रेस आहे ना, हा ॲड्रेस पुण्याचा, इथे लावायचं.
स्वामींचा नैवेद्य. तर हे आमची टीम काम करते बरं का, फक्त समजून घ्या.
हां.
आता वंदना काकू येतीलच परवा आपल्याकडे. आणि वंदना काकू, मनीषा काकू, प्राजक्ता, पूजा आणि नवीन काकू ही एवढीच आपली टीम आहे सध्या कामासाठी. तर सर्वांनी वाढणार आहे, सपोर्ट करा.
तरी अजून वाढणार आहे आपली टीम. सपोर्ट करावा.
कुठं अनाथाश्रम, वृद्धाश्रम असेल ज्यांना गरज आहे तरी तसं कळवा,
तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या ऑर्डरी आम्ही पोहोचवू.
पोचवू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
प्राजक्ता, श्री स्वामी समर्थ मला सांगा तिला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी श्री समर्थ.
हा, समर्थ.
तुम्ही जर सगळ्यांना प्रेम दिले तसं आमच्या प्राजक्तासाठी पण प्रार्थना करा की स्वामी तिला लवकर बोलायला येऊ दे, बोला येऊ दे, ऐका येऊ दे, तिचं संरक्षण करा, कारण पूजा तिला सांभाळून कामाला आणते.
लवकरात लवकर बोलायला येऊ दे. प्रयत्न करते.